ती पैलवान म्हटलं की चार हात लांबच राहतात.
हं.
बालपणाची प्रतीक्षा खूप खोडकर होती, मुलांना मारायची. नंतर पप्पांना कुस्ती खेळताना पाहिलं होतं, पण त्यावेळेस एवढा इंटरेस्ट नव्हता खेळायची कुस्ती.
हं. हं.
असं म्हणजे करिअरच्या दृष्टीने मी तर पाहिलं नव्हतं अगोदर कुस्तीकडे, असंच एन्जॉय म्हणून खेळायचं चालू केलं होतं.
हं, हं. हं.
पण जसं माझी मेडल लागायला चालू झालेत, मग घरच्यांना वाटलं की एवढ्या लहान व वेळेमध्ये एवढी मोठी अचिव्हमेंट करणं खूप छान गोष्ट आहे.
हं.
त्यामुळे मग करिअरच्या दृष्टीने पुढे मी बघायला लागले.
हो.
असं वाटायचं की ते उठलेलं बरं करू ते बोलणं ऐकायला नको. पप्पांनी वरती टेरेसवरती मॅट टाकली होती, तिथून पप्पाच माझे पहिले गुरु होते, त्यानेच शिकवायला चालू केलं.
हं. हं.
तिथून मग आता तिथून मी हरियाणामध्ये आठ नऊ महिने होते. पण बाकीचे समाज काय बोलतात ह्याच्याकडे मी काय लक्ष देत नव्हते आणि घरातले पण जास्त ते माझ्यापर्यंत आणून पण देत नव्हते.
हं, हं.
मग मला त्या पडलेलंच मला एवढं काय नाही वाटलं, पण घरातले काय म्हणतील ह्या गोष्टीनं मला असं वेगळं वाटत होतं. पण जे हे पहिला जे टायटल मिळालं, पहिली महिला महाराष्ट्र केसरी, ती खूप आनंददायक होती.
हं.
घरचे पण तिथे बघायला सगळेजण होते आणि तो क्षण खूपच वेगळा होता, कारण की सगळेजण रडत होते, आनंद अश्रू येत होते.
हं. हं.
त्यामुळे तो लक्षात राहण्यासारखा आहे. इंडियाला रिप्रेझेंट करायचं.
महिला सशक्तीकरण आणि गर्ल्स पॉवर बद्दल आपण नेहमीच ऐकत असतो. गर्ल्स पॉवरचं असंच एक मानवीय रूप आज आपल्या सोबत आहे. ती म्हणजे पहिली महिला महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी आज आपल्या सोबत आहे. हाय प्रतीक्षा, तुला भेटून आज खूप मस्त वाटतंय आणि तुझी पर्सनॅलिटी खूप इन्स्पायरिंग आहे.
हाय.
तर मित्रांनो नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी मानसी तुमचं स्वागत करते. प्रतीक्षा, आतापर्यंत तू खूप साऱ्या कुस्तीच्या स्पर्धा खेळल्या आहेत, खूप सारे मेडल्स मिळवलेत आणि तू नेहमी तुझं कौशल्य सिद्ध केलेलं आहे. तर या कौशल्याच्या व्यतिरिक्त या सामन्यांच्या पलीकडे, या कुस्तीच्या पलीकडची प्रतीक्षा कशी आहे, तर ते आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर प्रतीक्षा, आपण तुझ्या बालपणापासूनच सुरुवात करूया. अं, तुझं बालपण कुठं गेलं, कसं गेलं, बालपणाची प्रतीक्षा कशी होती?
खरं तर बालपणाची प्रतीक्षा खूप खोडकर होती, मुलांना मारायची. नंतर पप्पांना कुस्ती खेळताना पाहिलं होतं, पण त्यावेळेस एवढा इंटरेस्ट नव्हता खेळायची कुस्ती.
हम्म. हम्म.
नंतर मग ज्यावेळेस मेरी कॉमचा पिक्चर आला त्यावेळेस मला बघून कुस्ती बॉक्सिंग खेळायचं होतं.
हम्म.
पण जी माझी बहीण संजना बागडे आहे ती कुस्ती खेळत होती आणि तिचं नाव खूप मोठं होत होतं.
हम्म.
मला पण वाटलं की कुस्ती खेळावं, पण मी पहिला पप्पांना विचारलं होतं की मला बॉक्सिंग खेळायचं आहे.
कुस्ती.
पप्पा म्हणले आपल्या इथं अकॅडमी वगैरे नाही आहे बॉक्सिंगची, मग तुला मी कुस्ती शिकवू शकतो, कारण मी अगोदर कुस्ती खेळलेलो आहे म्हणून मी कुस्तीमध्ये इंटरेस्ट झाले.
हम्म, हम्म. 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 शिक्षण कुठं झालं तुझं?
खरं तर पहिली ते सातवीमध्ये पहिली ते सातवी झेडपीला झालं तोंगामध्ये.
हां, हां. हम्म.
नंतर ना आठवी ते दहावी राणी सरस्वती कन्याशाळा कन्याशाळेमध्ये झालं.
हम्म.
तिथून अकरावी ते बारावी सांगली हायस्कूल सांगलीमध्ये झालं. आणि फर्स्ट फर्स्ट इयर ते लास्ट इयर पर्यंत आता के आर पी इस्लामपूरमध्ये आहे.
तू कुस्तीतच करिअर करायचं का ठरवलंस?
असं म्हणजे करिअरच्या दृष्टीने मी तर पाहिलं नव्हतं अगोदर कुस्तीकडे, असंच एन्जॉय म्हणून खेळायचं चालू केलं होतं.
हं, हं. हं.
पण जसं माझी मेडल लागायला चालू झालेत, कारण की पहिला ज्या जसं मी कुस्तीमध्ये एंटर केलं त्यावेळेस पहिल्या इयरलाच मला मेडल लागले.
हं, हं.
मग घरच्यांना वाटलं की एवढ्या लहान व वेळेमध्ये एवढी मोठी अचिव्हमेंट करणं खूप छान गोष्ट आहे.
हं, हं.
त्यामुळे मग करिअरच्या दृष्टीने पुढे मी बघायला लागले.
प्रतीक्षा, तुमचं कुटुंबच कुस्तीतलं आहे, म्हणजे तुझे वडीलही कुस्ती खेळत होते. मग त्या पद्धतीने घरात एक रेस अ, शिस्त होती का त्या प्रकारची?
लहानपणी असताना तसं काय नव्हतं काय, कारण एकच होतं की डाएट मात्र पूर्ण प्रॉपरली अनहेल्दी नव्हता, पूर्ण हेल्दी होता.
हं, हं, हं. हेल्दी.
कारण पप्पांना आवडत नाही, चहा सुद्धा पिल्याला आवडत नाही, लहानपणापासूनच ती सवय लावली होती.
हां.
आणि आता जसं मी कुस्तीमध्ये चालू केली, कुस्ती जशी चालू केली तसे पप्पा खूप स्ट्रिक्ट झालेत.
हं, हं. हं.
सकाळी उठायचे, जरी झोपले तरी बोलून उठवणारच.
हो.
असं वाटायचं की ते उठलेलं बरं खरं, ते बोलणं ऐकायला नको.
<chuckles>
त्यामुळे पप्पा पण खूप स्ट्रिक्ट आहेत, पप्पा आणि ब्रदर खूप स्ट्रिक्ट आहे.
हं. कसं असतं शेड्यूल, कसं असतं दिवसभराचं?
मम्मीचं काही नसतं.
किती वाजता उठतेस तू आणि?
<clears throat> सकाळी मी साडेचार वाजता उठते.
हं, हं, हं.
साडेचार वाजता उठून पाचला प्रॅक्टिसला जाते.
हं, हं, हं.
तिथून सात वाजता आले, घरी आल्यानंतर मग डाएट वगैरे काय असेल ते खाते, तिथून रेस्ट घेते, तिथून स्वतः जेवण तयार करून खाते, मग कपडे भांडी काय असेल ते स्वतः करते सगळी.
हं, हं. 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 हो.
आता सध्या मी एकटी रूमवर स्वतःच राहते आणि काय असेल ते स्वतः करते.
<chuckles> हां, हां, हां. हं, हं, हं. प्रतीक्षा, तू अ, कुस्तीचं प्रशिक्षण घेत होतेस, अ, तर नेमकं कसं घेत होतेस?
खरं तर मी पहिली कुस्ती स्टार्ट ही माझ्या घरीच केली.
हं, हं, हं.
पप्पांनी वरती टेरेसवरती मॅट टाकली होती, तिथून पप्पाच माझे पहिले गुरु होते, त्याने शिकवायला चालू केले.
हं. हं.
तिथून मग आता तिथून मी हरियाणामध्ये आठ नऊ महिने होते.
हं, हं, हं.
तिथून मग विकास पाटील कोल्हापूरचे तिथे एक आठ महिने होते.
हं.
तिथून मग आता वसंत कुस्ती केंद्रामध्ये आहे.
पण कुस्ती शिकताना बऱ्याचशा अडचणी आल्याच असतील.
खूप <laughs> म्हणजे खरं तर घरच्यांचा काहीच विरोध नव्हता त्या गोष्टीला.
कोणकोणत्या, काय सांगशील? हं.
आजी तेवढी म्हणायची की कशाला कुस्तीमध्ये घातले, काय तर मोडायचं वगैरे.
हं, हं.
पण बाकीचे समाज काय बोलतात त्याच्याकडे मी काय लक्ष देत नव्हते आणि घरातले पण जास्त ते माझ्यापर्यंत आणून पण देत नव्हते.
हं, हं, हं.
आणि तसं घरच्या घरचा जो सपोर्ट आहे ना तो खूप छान आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे हे अडचणांना त्यांनी त्यांनी सामोरं झाले, त्यामुळे मला त्याचा काही त्रास झाला नाही.
हं, हं, हं. कुठेतरी समाजाकडून पण बोललं जात असेल ना, की आता तू अ, मुलगी आहे म्हटल्यावर कुस्तीमध्ये कशाला जातेस वगैरे काय?
माझ्या पुढे कोणीच काय बोलले नाही. बोललं असेल तर पप्पांच्या पुढेच बोललं असेल.
हं.
पप्पा पण माझ्यापर्यंत काय आणलं पण नाही.
हं, हं, हं.
फक्त आजीचाच तेवढा विरोध असतो. आता पण म्हणते की लवकर लग्न करून टाका.
आजीचा. हो का?
<laughs> तर तिला प्रत्येक वेळी सांगायला लागते की असं आहे असं आहे, नोकरी लागल्याशिवाय नाही लग्न करणार.
<chuckles> हं, हं, हं. हं. कुठेतरी महिला कुस्ती आणि पुरुष कुस्ती यांच्यामध्ये संधी म्हणा किंवा सराव म्हणा, याच्यामध्ये कुठे भेदभाव जाणवतो का तुला?
नाही, मी सध्या जिथं प्रॅक्टिस करते तिथं मुलांच्या मध्येच प्रॅक्टिस करते, असा भेदभाव काहीच मला नाही जाणवत.
हं, हं, हं. मुलांसोबत कुस्ती खेळण्याचा प्रसंग कधी आला का तुला?
मी एक एकदा खेळले खेळले होते मैदानामध्ये, एकदा मुलासोबत खेळले होते, तिथून पुढे नाही खेळले.
हं, हं, हं. हं, तो अनुभव कसा होता?
खूपच अवघड होता, कारण की पहिल्यांदाच मुलग्यासोबत खेळणं म्हणजे थोडं भीतीच वाटत होती.
<laughs> हं, हं, हं.
पण पप्पा म्हणले काय नाही खेळ. <laughs>
आता कुस्ती म्हटलं तरी शारीरिक व्यायाम तर करावाच लागतो, शारीरिक मेहनत पण लागते, पण त्यासोबत मानसिक मेहनत पण लागत असेल, त्याबद्दल तुला काय?
<clears throat> खूप माइंड सेट असणं खूप महत्वाचं आहे, माइंड स्ट्रॉंग असणं खूप महत्वाचं आहे.
हम्म.
कारण आपण जेवढी आपली बॉडी जरी नाही चालली तरी माइंड हे खूप चाललं पाहिजे, कारण पूर्ण गेम माइंडवर असतो, पुढचा काय करणार आहे काय, त्यामुळे माइंड सेट असणं खूप महत्वाचं आहे.
हम्म. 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 काय काय करतेस तू त्याच्यासाठी?
माइंडसाठी सगळ्यात महत्वाचं मेडिटेशन करणं खूप महत्वाचं आहे आणि सगळ्या गोष्टी शांतपणे व्यवस्थित करणे हे मेडिटेशनमुळेच होऊ शकतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे माइंडसेटसाठी मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. तुझा आहार आणि फिटनेस बाबत काय सांगशील? एकूणच कसा असतो दिवसभराचा?
आहार आहारामध्ये ड्रायफ्रुट्स असतात, बदामाची थंडाई असते, अंडे असतात, फ्रुट्स असतात, नॉनव्हेज कंटिन्यू रोज असतं चालू आणि दूध वगैरे ते चालू असतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तू आता बरेच सामने खेळली आहेस, कुठेतरी हारली पण असशील, मग त्यावेळेस अ, कुठेतरी असं अरे हारलोय आपण, मग त्यावेळेस तू स्वतःला कसं सावरलंस?
खरं तर मी आत्ताच महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर माझी एक कुस्ती ह्याला होती मैदानामध्ये आणि एका मुलगीने मला पाडलं होतं.
हम्म. हम्म.
मग मला त्या पाडलेलंच मला एवढं काय नाही वाटलं, पण घरातले काय म्हणतील ह्या गोष्टीनं मला असं वेगळं वाटत होतं.
<chuckles>
पण घरात गेल्यानंतर ती खूप नॉर्मल होती, हसत खेळत होते.
हां.
मग मी पप्पांना म्हटलं की असं असं मी पडलं, तुम्हाला काय नाही वाटलं? पप्पा म्हणले एकदा हार होणार एकदा जीत होणार, त्यामुळे एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग मला पण त्या हारीचं एवढं काय नाही वाटलं काय.
हम्म, हम्म, हम्म. आत्तापर्यंत अशी कोणती कुस्ती की ती खूप अशी लक्षात राहिली आहे, स्मरणीय एकदम?
महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र कसं वाटतंय?
<laughs> कारण ह्याच्या अगोदर मी जे बावीस महारा बावीस राष्ट्रीय स्पर्धा खेळले त्यात बारा अकरा मेडल जे लागले, म्हणजे असं कोणाला जास्त पब्लिकली नव्हतंच.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण जे हे पहिला जे टायटल मिळालं, पहिली महिला महाराष्ट्र केसरी, ते खूप आनंददायक होते.
हम्म.
घरचे पण तिथे बघायला सगळेजण होते आणि तो क्षण खूपच वेगळा होता, कारण की सगळेजण रडत होते, आनंद अश्रू येत होते, त्यामुळे तो लक्षात राहण्यासारखा आहे.
हम्म. हम्म. गावातलं एकूण त्यावेळेसचं वातावरण कसं होतं?
गावातले पण खूप छान वाटत होते. ते म्हणत होते तुंग हे गाव कधी कोणाला माहित पण नव्हतं, पण तुझ्या तू ना जो इतिहास रचलायस त्यामध्ये तुंगाचं पण नाव आलं, त्यामुळे खूप अभिमान वाटतो तुझा.
तुला हां. ती गदा अशी खांद्यावर घेताना कसं वाटलं <laughs> प्रतीक्षा, तुझं दिवसभराचं शेड्यूल एवढं पॅक असतं, मग तू अभ्यास कशी करते?
खूप छान वाटलं.
घरच्यांकडनं असं कधी ओरडलं गेलं की, की अभ्यास वगैरे?
पप्पा आता सुद्धा वारंवार म्हणतात की अभ्यास कर, कारण की अभ्यास खेळा खेळाप्रमाणे अभ्यास पण खूप महत्वाचा आहे.
महत्वाचं.
जर आपण चार चौघामध्ये गेलो तर आपल्याला बोलता पण आला पाहिजे, आपला विषय मांडता आला पाहिजे, त्यामुळे वाचन हे खूप महत्वाचं आहे.
हम्म, विषय. हम्म.
आणि मी पहिली ते दहावीपर्यंत प्रॉपर शाळा केली आणि प्रॉपर अभ्यास करत होते.
हम्म.
जसं मी अकरावी बारावीला जसे आले तसं मग जे कॉलेज आहे ते खूप सपोर्टिव्ह आहे, त्यामुळे मी फक्त एक्झामलाच तेवढं जायचे.
हम्म. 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 कसं असा ठराविक वेळ ठरलेला असतो का अभ्यासाचा, की या या वेळेत अभ्यास करणार आणि ते?
खरं तर पहिलवानाची एक सवय की अभ्यास पुस्तक पुढे जरी घेतलं तर झोपणार.
<laughs>
त्यामुळं ज्यावेळी एक्झाम येते ना, जे काय काय नोट्स असेल इम्पॉर्टंट तेवढेच मग वाचून जायचं एक्झामला.
हम्म. तेवढंच.
अ, मागं तुझी एक स्पर्धा झालती नमोमध्ये, वर्ल्ड चॅम्पियन अंजलिक सोबत तू खेळली होतीस, तर तो अनुभव कसा होता?
हम्म. खूपच इंटरेस्टिव्ह होता, कारण माझं ऑपरेशन झालं होतं खांद्याचं, त्यानंतर मी पहिली कुस्ती खेळली होती, त्यामुळे थोडी जरा भीती पण वाटत होती.
हां. हं.
आणि ज्यावेळेस ती कुस्ती ठरवायची होती त्यावेळेस मला सांगितलं होतं ती सत्तर किलोची आहे म्हणून, पण ज्यावेळेस तिला मी प्रत्यक्षात बघितलं त्यावेळेस ती सत्तर प्लस होती, खूपच म्हणजे मोठी होती.
हं. हं, हं.
पण एवढं काय नाही, कारण की भैयासोबत होतो, म्हणलं काय नाही खेळायचं व्यवस्थित.
हं.
जरा भीती पण होती कारण की खूप रेस्ट नंतर मी पहिली कुस्ती खेळत होती.
हं, हं, हं.
कसं बाहेरच्या देशामध्ये ज्या मुली येतात खेळायला ते त्यात थोडं जरा भीतीच वाटते, इंटरनॅशनल येतात, त्यामुळं काय नाही व्यवस्थित खेळलं, भैया सांगितलं त्यामुळे.
हं. <chuckles> घरच्यांकडनं सतत मार्गदर्शन लाभलं असेल तुला.
प्रत्येक वेळी जो ब्रदर आहे ना त्याचा खूप मोठा सपोर्ट आहे, कारण प्रत्येक क्षणाक्षणाला कुठली जरी गोष्ट असली तर पूर्ण सविस्तर माहिती त्याची सांगतो, समजावून सांगतो, जिथं चुकतो तिथं ओरडत नाही, तेवढ्यापुरतं ओरडतो पण व्यवस्थित सांगतो
हं. समजा. घरात अशी कोणती व्यक्ती की तू तिला तू त्यांना सगळं म्हणजे शेअर करतेस आपला भैया?
भैया. हम्म.
प्रतीक्षा, तू अ, महाराष्ट्र केसरीचा सामना खेळली होतीस आणि ती तुझी नेमकं मैत्रीण होती ना, रूममेट होती ती तुझी, तर आपल्याच व्यक्तींसोबत खेळताना कसं वाटलं तुला?
हम्म. ज्यावेळेस सेमीफायनल कुस्ती होती त्यावेळेस ती जिंकून आल्यानंतर मग फायनल आमची दुसऱ्या दिवशी होती ना, मग ती सोबत येऊन म्हणायला लागली की काय आपली फायनल आहे.
हं. हं.
<laughs> मी म्हटलं एवढं काय त्यात स्ट्रेस घेण्यासारखं नाही आहे, कारण आपण मॅटवर गेल्यानंतर प्रतिस्पर्धी असतो आणि मॅटच्या बाहेर ही फ्रेंडशिप ही फ्रेंडशिपच असते, त्यामुळे मग एवढं काय नाही वाटलं.
<chuckles> हं. प्रतिस्पर्धी असते. हं. तुझे गुरूंबद्दल काय सांगशील तू? म्हणजे तुझ्या कुस्तीतले गुरु असतील किंवा तुझ्या वैयक्तिक आयुष्यामधले तुझे गुरु?
तसे माझे गुरु प्रत्येक भरपूर जण आहेत, कारण की प्रत्येक गोष्टीला प्रत्येक कुठे जरी गेलं तरी कोण ना कोण काहीतरी सांगत असतं. जसं की आता पप्पा, भैया आणि जे चंदन शिवे आप्पा आहेत, राजेश वाघमोडे सर आहेत, नलवडे सर आहेत, यांचं खूप मार्गदर्शन आहे आता सध्या.
हं. हं, हं. हं.
कारण मी ज्यावेळेस रेस्टवरून प्रॅक्टिस करत होते त्यावेळेस मला कुठेतरी असं वाटतं की मी कमी पडायला लागले, माझं पुढं काय होणार का नाही आहे.
हं, हं, हं.
पण ती प्रत्येक वेळी सांगायची की काय नाही, रेस्ट घेतलंच नाही, ह्याच्या पुढं डबल प्रॅक्टिस करायची आणि कमबॅक चांगला करायचा.
हं, हं, हं.
त्यामुळं त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे.
त्यांच्याकडून एखादी शिकवण भेटली असेल की तू आत्तापर्यंत ती फॉलो करतेयस?
प्रामाणिकपणे कष्ट, सातत्य आणि कष्टाशिवाय फळ नाही.
हं. प्रतीक्षा, एक किस्सा मी ऐकलाय टी सी बरोबरचा तुझा प्रवासातला, तर ते तुझ्याकडूनच ऐकायला आम्हाला खूप आवडेल.
खरं तर मी इंटरनॅशनल ट्रायल द्यायला उत्तर प्रदेशला गेले होते.
हं.
तिथं रेल्वे एवढ्या फुल असतात की रिझर्वेशन होणं कठीणच आहे तिथं. आम्ही रिझर्वेशन केलं होतं पण झालं नव्हतं ते.
हं, हं, हं.
आणि मी, पप्पा आणि माझ्यासोबत एक फ्रेंड होती, आम्ही तिघंजण येत होतो आणि आम्ही एसीच्या डब्यामध्ये थांबलो होतो.
हं. हं.
नंतर मग ते एसी तो म्हणाला की तुम्ही इथे थांबू नका, जनरलमध्ये जावा.
हं.
मग त्यांना माहीत नव्हतं आम्ही मुले येते.
हं.
मग नंतर तो आला आणि डबल वेळा सांगितलं की तुम्ही तिकडे जावा, इथे थांबू नका. मी परत आणि तो आला आणि मग म्हणला तिकडे जावा. मग मी म्हणाले मी नाही जाणार, म्हणजे त्यांना कानपाड दिली.
हं. <laughs>
मग मी त्यावेळेस रडायला लागले आणि मग जी फ्रेंड होती ती पप्पांना सांगितलं की असं असं दीदीला मारले म्हणून.
हं. हं. <chuckles>
पप्पांनी त्याला लय मारले, खूप म्हणजे खूप मारले.
अरे बापरे! <chuckles>
<clears throat>
खूप मजेदार किस्सा घडलाय तुझ्या बाबतीत हा. <chuckles> प्रतीक्षा, आता अ, खूप असे तरुण मुली आहेत की जे कुस्तीकडे, कुस्ती क्षेत्राकडे करिअर म्हणून बघतायत, या क्षे-, या क्षेत्राकडे येऊ इच्छितात, तर त्यांच्यासाठी तू काय सांगशील?
हम्म. अ, खूप चांगली गोष्ट आहे, कारण अ, जे पैलवान मुली कुस्तीमध्ये येतात त्यांच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन माणसाचा बदलतो.
हम्म.
कारण की कोण म्हणजे असं अ, मुली मुला मुलं जी छेडखानी करतात ती पैलवान म्हणले की चार हात लांबच राहतात, कारण कुठं कुठं मारले तर काय करणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कुठं कुठं? हम्म,
त्यामुळं अ, खूप छान आहे पैलवानमध्ये आल्यानंतर. आणि एक जे वळण लागतं पैलवानांचं असं आहे की तुम्ही कुठे जरी गेला, जो मोठा माणूस आहे त्यांच्या पाया पडणारच, नाहीतर हात तरी जोडणार.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे पैलवानांचे खूप असे गुण आहेत चांगले जे घेण्यासारखे आहेत.
हम्म, हम्म. मातीतली कुस्ती आणि मॅटवरची कुस्ती याच्यामध्ये काय फरक आहे म्हणजे?
मातीतली जी कुस्ती ही अ, आपल्या यात्रेनिमित्त, परत मग कुणाच्या तर बर्थडे निमित्त असं आयोजन केलेलं असतं.
हम्म, हम्म,
आणि खरं तर जे पैलवान खेळतात ते फक्त पैशासाठी खेळतात, कारण की ज्यांना जो खुराक लागतो तो पैसा अ, आणि जी पैलवान असतात ती खूप गरीब घराण्यातले येतात, त्यामुळे ती मैदान कुस्ती खेळतात.
हम्म. हम्म.
आणि जी मॅटवरची कुस्ती आहे ती आपल्याला करिअर करिअर करिअरच्या दृष्टीने बघायला गेलं तर खूप चांगले, त्यात आपलं करिअर होऊ शकतं.
हम्म, हम्म. करिअर.
हम्म.
तुझं पुढचं, अ, ध्येय काय आहे आता?
इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे.
India represent. प्रतीक्षा, तुझे वडील पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, तर मग तुला असं कुठे वाटतंय का की आपणही पोलीस डिपार्टमेंटमध्ये जावं असं?
माझी पण इच्छा आहे डिपार्टमेंटमध्ये जावं, कारण की पप्पा म्हणते तर जसं मी या डिपार्टमेंटमध्ये आलोय तसं मला खूप काही समजलं, कारण की समाजामध्ये ज्या ज्या काही काही गोष्टी येतात त्या पूर्ण आमच्याकडेच येतात.
हम्म. हम्म.
आणि पोलिसांच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन पण वेगळा असून त्यांना खूप अ, सन्मान मिळतो.
हम्म, हम्म.
त्यामुळे मला पण वाटते की मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये जावं.
Police department. Maharashtra Kesari जिंकली होतीस त्यावेळेस आई वडिलांच्या भावना काय होत्या, कसं वाटलं त्यावेळेस?
खूप म्हणजे खूप छान होते, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं त्यावेळेस. आई, वडील, आजी, भाऊ वगैरे सगळेजण होते.
हम्म. प्रतीक्षा, एक शेवटचा प्रश्न की आमच्या या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये येऊन तुला कसं वाटलं?
अ, खूप छान वाटलं, कारण की कुठेतरी असं वाटतं की आपल्या जे मॅटवरची जी प्रतीक्षा बागडी असते ती अगोदर म्हणजे आतमध्ये कशी आहे, कारण की सगळेजण मॅटवरच बघतात, त्याच्या लाईफमध्ये काय काय स्ट्रगल आहे ते सगळ्यांना कळलं पाहिजे.
हम्म. मॅटर. हम्म.
आणि खरंच मी अ, धन्यवाद मानते की एजी स्पोर्टचं, त्यांनी मला इथं बोलवलं.
Thank you so मच.
धन्यवाद.
तुझी अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो, तुला नवनवीन संधी भेटत राहो, त्यासाठी आमच्या संपूर्ण टीमकडनं मी तुम्हाला तुला खूप खूप शुभेच्छा देते. आणि तू इथे आलीस, आमच्याशी एवढ्या मनमोकळेपणाने गप्पा मारलीस, त्याबद्दल AGC Sports तुझे खूप खूप मनपूर्वक आभार मानते. Thank you so much.
Thank you.